नमस्कार, मी अंकिता. अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Ankita's Recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. आज आपण बनवणार आहोत कोळंबी फ्राय. इथे अशी छान ताजी फ्रेश कोळंबी आणले मार्केटमधून. आता आपण ती अशी स्वच्छ साफ करून घेणार आहोत. तिच्यावरचे असे सालटे काढून घेणार आहोत. तिला आतमध्ये असा पोटाला काळा धागा राहतो, तो पण आपण काढून घेणार आहोत. तो सुरीने पण काढू शकता, मी ते काडीने असला काढते. हे बघा, इथे अशी सर्व कोळंबी साफ करून झाली. आता आपण तिला एक दोन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेऊयात. अशी स्वच्छ धुतली का तिचा वशाट वास पूर्णपणे असा निघून जातोय. आत्ता मी त्यामध्ये टाकते लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने पूर्ण अशी कोळंबी क्लीन होऊन वशाट वास निघून जातो. इथे आपली कोळंबी अशी स्वच्छ साफ करून झाले. आता त्यामध्ये टाकूयात हळद, चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व असं मिक्स करून घेऊयात आणि एक ते दोन मिनटासाठी असं मॅग्नेट मसाले मुरण्यासाठी ठेवणार आहोत. इथे असे छान मसाले मुरलेत. आता आपण त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करून घेऊयात. सर्व कोळंबीला अशी लागली पाहिजे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, लाल मिरची. हे पण आता असं सर्व कोळंबीला पूर्ण लावून घेऊयात. आत्ता टाकूयात आपण त्यामध्ये हळद. हळद आपण मग थोडीच टाकली होती, त्यामुळे हळद आता पुन्हा टाकूयात. आता टाकूयात चवीनुसार मीठ. मीठ आपण पहिले पण टाकले, आता आपल्या अंदाजे असं चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे सर्व असं मिक्स करून घेऊयात. एकदम छान आणि कुरकुरीत टेस्टी अशी कोळंबी होते. इथं कोळंबी फ्रायसाठी रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, मीठ थोडंसं तांदळाच्या पिठाने एकदम अशी कुरकुरीत होते कोळंबी. आता आपण हे सर्व असं मिक्स करून कोळंबीला फ्राय करण्यासाठी रवा लावून घेणार आहोत. असं एकदम सर्व बाजूने लावायचं, खायला पण खूप टेस्टी लागते. इथे आपला पॅन पण गरम झाला आहे. आता आपण त्यावरती कोळंबी फ्राय करून घेणार आहोत. गॅस लोच ठेवायचा, म्हणजे पूर्ण बाजूने अशी कोळंबी आपली फ्राय होते. बघा, इथे एक साईडने अशी कोळंबी कुरकुरीत अशी फ्राय झाले. आता आपण दुसरी साईड पण तशीच कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. इथे आपली कोळंबी फ्राय तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.